राज्यात महायुतीचं सरकार सत्तारूढ झालं आहे. बीड जिल्ह्यातून कॅबिनेट मंत्रीपदी नामदार पंकजाताई मुंडे आणि नामदार धनंजय मुंडे यांना संधी मिळाली आहे. आपण आष्टीत लवकरच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची तारीख घेऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, नामदार पंकजाताई मुंडे, नामदार धनंजय मुंडे यांचा भव्य सत्कार करू. तसेच कार्यकर्त्यांनी पराभवानं खचून जाऊ नये, निवडणुकीत हार जीत चालूच असते. तसेच मी राजकारण सोडणार नाही, लोकांसाठी राजकारण करतच राहणार, असं माजी आमदार भीमराव धोंडे यांनी आष्टी येथे आयोजित कार्यकर्ता चिंतन बैठकीत बोलताना केलंय. माजी आमदार भीमराव धोंडे यांनी लोक आग्रहास्तव अपक्ष निवडणूक लढवली म्हणून पराभवास सामोरे जावं लागलं. आष्टी कार्यकर्ता चिंतन बैठकीच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार भीमराव धोंडे हे होते. या प्रसंगी व्यासपीठावर युवा नेते अजयदादा धोंडे, ज्येष्ठ नेते लालाभाऊ कुमकर, माजी जिल्हा परिषद सदस्य रामराव खेडकर, रामदास बडे, दशरथदादा वणवे, ॲडव्होकेट रत्नदीप निकाळजे, रिपाईचे तालुकाध्यक्ष अशोक साळवे, उपसभापती पांडुरंग नागरगोजे, माजी सभापती सुवर्णाताई लांबरूड, जिल्हा परिषद सदस्य सुरेश माळी, महाराष्ट्र केसरी सईद चौस, अशोक दहिफळे, सरपंच दादासाहेब जगताप, माऊली पानसंबळ, हरिभाऊ जंजिरे, माजी सभापती नियामत बेग, माजी सरपंच बबनराव आवटे, पोपटराव शिरसाट, ॲडव्होकेट खेडकर, ॲडव्होकेट संभाजी दहातोंडे, देविदास शेंडगे, महारुद्र खेडकर आणि इतरांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या प्रारंभी मस्साजोग येथील सरपंच कैलासवासी संतोष देशमुख आणि परभणी येथील कैलासवासी सोमनाथ सूर्यवंशी यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. Tejwarta news network, Ashti, Beed.
अपक्षाची निवडणूक लढवायची का? त्यावेळेस थोडंसं आपण कमी नाही पडलो. कुणीतरी म्हणलं तुतारीचं जर तिकीट घेतलं असतं तर आपण निवडून आलो असतो. ह्या जर त्या गोष्टीला ज्या त्यावेळेस साहेबांना ज्यावेळेस गाईड करायचे त्यावेळेस त्या गाईड करताना आपण काही कमी पडलो अशा.
तो आपला कार्यकर्ता असेल किंवा आपला सहकारी मित्र, आपला शिक्षक बांधव असेल, जो कोण असेल आपल्यासोबत राहून ज्यांनी गद्दारी केली ते सगळे आम्हाला सर्व माहिती आहे. आणि आत्ताचा थोडासा वेळ जाऊ द्या, म्हणजे खरं तर ही चिंतन बैठक मला हा विषयच आवडत नाही. म्हणजे आता हेच काही नाही, म्हणजे पाच वर्ष जे कार्यकर्ते आपण सांभाळले, ज्या कार्यकर्त्यांकडे लक्ष दिलं निस्वार्थीपणे, आमची चूक झाली, हे फार चुकीचे आहे. ज्या लोकांना पाच वर्षामध्ये काम दिले होते, सगळ्या लोकांना म्हणजे एकही टक्का न कोणाकडून काय त्या टक्केवारी का काय तसं न काय घेता निस्वार्थीपणे काम करून पाच वर्षांनी त्यावेळेस ऐकायला भेटलो होतो की साहेब आप तुमचं चुकलं, तुम्ही तुमचा प्रचारच कमी राहिला, तुम्ही फिरलेच नाही, तुम्ही ह्यांना जवळ केलं, तुम्ही त्यांना लांबच केलं, किंवा मला दहा कार्यकर्ते माहित नाही, मग त्या दहा कार्यकर्त्यांनी आमच्याकडे पण यायचं नाही, बरोबर आहे.
त्याच्यामुळं कुणीही गैरसमज मनात करून घेऊ नका. माझ्याकडे सगळ्यांची यादी आहे, कुणी काम केलं, फक्त आता त्याची वेळ नाही बोलायची. फक्त आता ह्या आपल्या पराभवानंतर मिळालं, भविष्यामध्ये ताईसाहेबांमुळं किंवा ताईसाहेब आपला नक्कीच विचार करून कुठेतरी चांगलं स्थान या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये साहेबांना नक्कीच मिळेल आणि त्यासाठी प्रयत्न या ठिकाणी आपण करू. फारसं काय बोलायची गरज नाही. सर्वांनी आता सविस्तर आपापल्या.
तुझी किंमत काय? म्हणजे त्याचं स्वतःचं डिव्हॅल्युएशन करून घेणं कुणालाही आवडत नाही, कुणी तसं केलेलं नाही. परंतु जनमानस एवढं बिघडलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, लाभाचा पण मोठा पक्षाचं चिन्ह, काही लोक असं म्हणायचे, मोठे लोक सुद्धा जे राजकारणात माझ्या थोडं त्यांचा संबंध आहे ते म्हणायचे, बुवा तुम्हाला कमळाचं चिन्ह महाविकास युतीचं मिळत असेल महाविकासचं घ्या, हा व्यवहार आहे, वेगळी वाण फिरू नको असं मला म्हणणारे खूप लोक आहेत, त्यांचे नाव मी या ठिकाणी घेऊ शकत नाही. पण असे मला फार लोक म्हणायचे. तुम्हाला सांगायला हरकत नाही, पंकजाताई सुद्धा मला असं म्हणत होत्या की निवडणूक अपक्ष टफ जाईल असं ते मला स्वतः म्हणलं होतं. तर मी त्यांना म्हणालो की सगळे लोक आहेत आणि त्यामुळं आपल्याला जमू शकतो, पण चार पाच तीन चार रंगी सामना सामना होईल आणि जमेल. सगळे लोक असं म्हणायचे, दोघं तिघे राहिले की आपण निघून जाऊ, यामुळे लोकांचा अपक्ष करायचा आग्रह होता. परंतु बाळासाहेबांना काय समाधानकारक मतं मिळाली नाही आणि तुतारीला त्या मानाने बरे मिळाले. आपल्या मताची फार फूट झाली. जो मतदार परंपरेने आपल्यावर राहतो, ज्या प्रवर्गातून आपण आलो तो प्रवर्गच गायब झाला. मायक्रो मायनर ओबीसी असतील, मोठमोठे ओबीसी दोन तीन समाज जे आहेत ते असतील, किंवा मराठा समाज नेहमी आपल्यावर राहतो. काही गावात आत्तापर्यंत मला लीडच असतं, त्या गावात ऐंशी टक्के मराठा समाज आहे, पण मला तिथे शंभर दीडशेचं लीड हे कायम राहिलं माझ्या चाळीस वर्षाच्या राजकीय जीवनात. पण यावेळेस तसं काही झालं नाही. त्यावेळेस जरांगे पाटलाचा इफेक्ट झाला म्हणा किंवा अशा बऱ्याच गोष्टी झाल्या की ज्यामुळं आपल्याला पराभव पत्करावा लागलेला आहे. खरं म्हणजे आता बऱ्याच वक्त्यांनी सांगितलं की पराभवाने खचून न जाता, आता हे दिवटे पाटलांनी काहीतरी एक म्हण सांगितली की जी लढेंगे तो जयेंगे की आहे, म्हणजे आपण लढत राहू असा त्याचा अर्थ आहे. आपण आपण लढायला तर लढणार. जीवनामध्ये जन्माला आल्यापासून मरेपर्यंत माणसाला संघर्ष करावा लागतो.
तुम्ही कसं काय अपक्ष उभं राहिले? म्हणलं हो, मला पक्षाने तिकीट दिलं नाही. म्हणले काय हरकत नाही. मी तेवढ्या बैठकीत त्यांना एक पत्र दिलं कामाचं. त्यांना म्हणलं हा लिंबादेवी ते दावला रोड आहे ना कॉन्क्रीटचा करायचा, मी पत्र दिलं त्यांना परवा दिवशी. आणखी एका रस्त्याचं पत्र दिलं की हा रोड कॉन्क्रीटचा करा, कधी होईल त्यावेळेस होईल. मी जर असतो तर मी विधानसभेच्या प्रचारात हे आश्वासन दिलं होतं की मी जर आलो तर हा रोड आपण कॉन्क्रीटचा करू, कारण नगर बीडला जायला जवळ अंतर असलेला रस्ता आहे. परंतु लोकांना ते कदाचित मान्य नसेल, लोकांनी आपल्याला नाकारले असं म्हणून लागेल. काय हरकत नाही, आपण काही दिवस शांत राहू, पण राजकारण आपण सोडणार नाही, राजकारण आपलं चालूच राहील. तुम्ही सर्वजण मला प्रचाराच्या काळामध्ये सुद्धा खूप आनंद झाला. प्रचाराच्या काळामध्ये काही काही माणसं अठ्ठ्याहत्तर साली ऐंशी साली जे माझ्याबरोबर होते ते अजूनही माझ्याबरोबर आहेत. एखाद्याचा मुलगा असा म्हणतो की दादा मला सांगून गेले की धोंडे साहेबाच्या बाजूने राहायचं. मला त्याचा अभिमान वाटतो. म्हणजे माझी ही जुनी मंडळी सुरुवातीच्या काळातली, कुणी आजारी असलं, काही असलं, कोणी निघून गेलं असलं, त्यांची सर्व पुढची पिढी, जसं या ठिकाणी आता कोणीतरी व्यासपीठावर सांगितलं की माझ्या वडिलांनी सांगितलं की आपल्याला धोंडे साहेबाच्या बाजूने राहायचं, तसं गावोगावी खूप लोक राहिले.